श्रोते हो नमस्कार. आज आपण भगवद्गीतेमधील बारावा अध्यायाचा सहावा आणि सातवा श्लोक पाहणार आहोत. तो कशा प्रकारे म्हणायचा याची सविस्तर माहिती आपण घेणार आहोत. संता पद्धतीने शिकणार आहोत. एतु सर्वाणि एतु सर्वाणि कर्माणि कर्माणि. न बाणाचा न आहे त्यामुळे त्याला ण असा उच्चार करायचा. एतु सर्वाणि कर्माणि एतु सर्वाणि कर्माणि मयि संन्यस्य मयि संन्यस्य मयि संन्यस्य. न जोडाक्षर स जोडाक्षर संन्यस्य मयि संन्यस्य मयि संन्यस्य मत्पराः मत्पराः मयि संन्यस्य मत्पराः मयि संन्यस्य मत्पराः मयि संन्यस्य मत्पराः. अनन्ये अनन्येनैव योगेन अनन्येनैव योगेन अनन्येनैव योगेन अनन्येनैव योगेन मां ध्यायन्त उपासते मां ध्यायन्त उपासते मां ध्यायन्त उपासते मां ध्यायन्त उपासते. अशा प्रकारे अर्धा अर्धा श्लोक म्हणून त्याची प्रॅक्टिस करायची. तेषामहं समुद्धर्ता तेषामहं समुद्धर्ता तेषामहं समुद्धर्ता तेषामहं समुद्धर्ता तेषामहं समुद्धर्ता मृत्युसंसारसागरात् मृत्युसंसारसागरात् मृत्युसंसारसागरात्. भवामि न चिरात् पार्थ भवामी नचिरात, तचा अर्ध उच्चार नचिरात पार्थ, भवामी नचिरात पार्थ, भवामी नचिरात पार्थ, मय्यावेशितचेतसां, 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 मय्यावेशितचेतसां. अशा प्रकारे श्लोक म्हणून तिची आपल्याला प्रॅक्टिस करायची आहे. पूर्ण श्लोक म्हणायचा नाही, तसेच एक एक दोन दोन श्लोकाची आपण संथा घेणार आहोत. त्याची निरंतर रोज प्रॅक्टिस करा. आपण पुढीलही श्लोक घेणार आहोत. बारावा अध्याय, पंधरावा अध्याय, रामरक्षा, अथर्वशीर्ष संपूर्ण स्तोत्र आपण आमच्या या संस्कृत साधना यूट्यूब चॅनलवरती शिकणार आहोत. तरी आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.